नमस्कार, शिवा न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. चला तर पाहूया आजच्या काही घडामोडी.
निपाणी परिसरातील तमाम सर्व वास्तुशास्त्रप्रेमी तथा Shivanand vasedar त्यांचं शिवा चॅनेल या सर्वांना वास्तु रविराज तर्फे नमस्कार. मित्रांनो, निपाणीकरांची अनेक वर्षांपासून मागणी होती की मी म्हणजे वास्तु रविराजने निपाणीमध्ये यावं. हो, येत्या 28 एप्रिलला मी स्वतः माझ्या टीम सोबत निपाणीला येतोय. निपाणीच्या व्यंकटेश मंदिर कार्यालयामध्ये 28 एप्रिल रोजी सकाळी 10 ते 12च्या दरम्यान माझं तुमच्याबरोबर व्याख्यान तथा एक प्रश्नोत्तराचं सेशन आपण आयोजित केलेलं आहे आणि त्याच वेळी आम्ही तुमच्यासाठी मोफत वास्तुशास्त्र मार्गदर्शन कॅम्प सुद्धा त्याच व्यंकटेश कार्यालयात आपण आयोजित केलेला आहे. त्यामुळे तमाम निपाणीकरांनो या संधीचा लाभ घ्या आणि हो, त्यानिमित्ताने तुमच्या आयुष्यातले प्रश्न, प्रॉब्लेम्स आणि त्यांचा तुमच्या वास्तूबरोबर असलेला संबंध हे पण जाणून घ्या आणि शिवाय ते प्रॉब्लेम सोडवण्यासाठी वास्तुशास्त्र कशी मदत करेल हे पण मार्गदर्शन मिळवा. तर यायला विसरू नका. नक्की 28 एप्रिल सकाळी 10 वाजता व्यंकटेश कार्यालय.